रीसेंटली सोशल मीडियावर बुलडोझरचा ताफा, मोरांचा आक्रोश आणि हरणांच्या भयभीत झालेल्या कळपाचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. AIच्या जमान्यात हा व्हिडिओ फेक वाटू शकतो, मात्र ही हैदराबादची सत्य परिस्थिती आहे. ऐन शहराच्या मध्यात असलेल्या या इकोलॉजिकल सेन्सिटिव्ह झोनला एका रात्रीत संपवण्याची तयारी इथल्या सरकारने केली होती. मात्र हैदराबाद सेंट्रल युनिव्हर्सिटीमधील विद्यार्थ्यांच्या आंदोलनामुळे यावर अंतरिम स्टे बसला आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे? ही जागा नक्की कुणाची, सरकारची की युनिव्हर्सिटीची? आणि विद्यार्थी हे आंदोलन का करत आहेत? हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज आणि तुम्ही पाहत आहात चांगभलं. 1975मध्ये तेव्हाच्या आंध्र प्रदेश सरकारने हैदराबाद सेंट्रल युनिव्हर्सिटीला 2324 एकर जागा दिली होती. सदरची वादग्रस्त 400 एकर जागासुद्धा या जागेचा एक भाग आहे. या जागेला KanchaGachibowli असे देखील म्हटले जाते. राज्य सरकारने ही जागा युनिव्हर्सिटीला दिली, मात्र कसल्याही कागदपत्राशिवाय. त्यामुळे सध्याचे तेलंगणा सरकार या जागेवर आपला दावा सांगत आहे. विद्यार्थ्यांच्या आंदोलनानंतर हायकोर्टाने या जागेवर स्टे लावला असला तरीही कसलेही ऑफिशियल डॉक्युमेंटेशन नसल्याने ही जागा राज्य सरकारचीच असल्याचा निर्णय तेलंगणा हायकोर्टने दिला होता. सुप्रीम कोर्टाने देखील तोच निर्णय कायम ठेवत ही जागा तेलंगणा राज्य सरकारचीच असल्याची पुष्टी केली होती. यानंतर मात्र 30 मार्चला अचानक मोठ्या प्रमाणात JCB आणि पोलिसांचा फौजफाटा या जागेवर येऊन पोहोचला आणि मोठ्या प्रमाणावर जंगलतोडीचे काम सुरू झाले. याच्या विरोधात 2 एप्रिलपासून विद्यार्थ्यांनी बेमुदत आंदोलन सुरू केलं आहे. वर्गात बसण्यास नकार देणं, वादग्रस्त जागेच्या एंट्रन्सवर साखळी तयार करून उभं राहणं या माध्यमातून विद्यार्थ्यांनी आंदोलन पुढे चालवलं आहे. शिवाय पथनाट्य आणि विविध प्रकारचे कार्यक्रम राबवून जंगलाबाबतचा सोशल अवेअरनेस देखील वाढवण्याचा प्रयत्न केला जात आहे. या बदल्यात पोलिसांकडून मात्र आंदोलन दाबण्यासाठी चुकीच्या पद्धतीने विद्यार्थ्यांवर लाठीमार करण्यात आला असल्याचं बोललं जात आहे. त्यात बरेचसे विद्यार्थी जखमीसुद्धा झाले आहेत. तसेच काही विद्यार्थ्यांना डिटेन करून नंतर सोडून देखील देण्यात आले. सदरच्या 400 एकर जागेवर अनेक दशकांपासून कसलेही कन्स्ट्रक्शन झाले नसल्यामुळे ही जागा इकोलॉजिकल रिच आणि इको सेन्सिटिव्ह बनली आहे. इथे 455 प्रकारचे झाडे, झुडपे व वनस्पती आढळतात. तसेच मोर, हरिण यासोबतच सापांच्या विविध प्रजाती, स्थलांतरित पक्षी देखील येथे आढळतात. इतकेच नाही तर या जागेत हैदराबादमध्ये मशरूम रॉक नावाने प्रसिद्ध असलेल्या मोठ्या आकाराचा दगड देखील आहे. तसेच या भागातील ग्रेनाइट दगडांचे फॉर्मेशन देखील युनिक असे आहे. ही जागा एक सेल्फ सस्टेनेबल जंगलाप्रमाणे काम करत असल्याने बॉटनी, झुलॉजी आणि एन्व्हायरमेंटल सायन्सचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक जिवंत प्रयोगशाळेसारखे आहे. अनेक वर्षांपासून विद्यार्थी येथे शिक्षण घेत आहे.
आत्ता मात्र तेलंगणा सरकार अर्बनायझेशन डेव्हलपमेंटच्या नावाखाली ही जागा IT कंपन्यांना देऊ पाहत आहे. हैदराबाद तसेही नवे IT hub म्हणून पुढे येत आहे आणि याच जागेच्या जवळ अमेझॉनचे ऑफिस देखील आहे. मात्र असे केल्याने डिफॉरेस्टेशन होऊन येथे राहणाऱ्या असंख्य जंगली प्राण्यांचे घर नाहीसे होणार आहे, असे युनिव्हर्सिटीमधील विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे. सदर प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.